नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत SQAAF म्हणजे स्काफ बाबत मुख्याध्यापक यांना सर्वसाधारण सूचना. आता ही जी काय माहिती आपणास ऑनलाईन भरायची, ती माहिती भरण्यापूर्वी वेबसाईटवर जी माहिती भरायची तर त्याच्या अगोदर पूर्ण करायच्या ज्या बाबीत त्यांचा अगोदर आपण अभ्यास करूया किंवा जाणून घेऊयात. आता माहिती भरण्यापूर्वी आपल्याला देण्यात आलेलं SQAAF म्हणजे स्काफचे जी मार्गदर्शक पुस्तिका आहे, ही पुस्तिकाच या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. ही पुस्तिका आपल्याला maa.ac.in या वेबसाईटवर स्काफ टॅबमध्ये मार्गदर्शक पुस्तिका आणि या सब टॅबवर उपलब्ध करून देण्यात आली. आता या टॅब स्काफ बाबत SCERTच्या maa.ac.in या वेबसाईटवर या टॅबमध्ये व्हिडिओसह सब टॅबवर देण्यात आलेले आहेत मार्गदर्शक व्हिडिओ. याच्यावर देण्यात आलेले शासन निर्णय पण दिलेले आहेत, दोन शासन निर्णय, त्याचं पण वाचन करावं. त्यानंतर आपल्या शाळेशी संबंधित घटकांशी म्हणजे शिक्षक, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, विद्यार्थी यांच्याशी स्काफ मूल्यांकनासंदर्भात चर्चा करायची किंवा पेरेंट्स मीटिंगवर लावून त्यांच्याशी सोबत चर्चा करून घ्यायची. नंतर या पुस्तिकेत दिलेले मानक निहाय म्हणजे काय स्टँडर्ड दिले, शाळेत उपलब्ध असणारे कागदपत्र दस्तावेज एकत्रित करायचे. प्रत्येक मानकासाठी निर्धारित केलेले पुरावे गुगल ड्राईव्हला सर्वप्रथम ते सेव्ह करायचे. गुगल ड्राईव्हला सेव्ह करताना मानक क्रमांक नमूद करूनच या ठिकाणी फाईल सेव्ह करायची. त्याच्याबद्दल जे आहे ते आपण यानंतरच्या एका त्याच्यावरती स्पेशल गुगल ड्राईव्हवरती कशा प्रकारे फोल्डर बनवून या ठिकाणी मानकनुसार कशी फाईल बनवायची आणि लिंक कशी कॉपी करायची त्या संदर्भात. आता वेबसाईटवर माहिती भरण्याच्या अगोदर भरताना लक्षात घ्यायच्या गोष्टी, त्यामध्ये SCERT जे maa.ac या .in वेबसाईटवर स्काफ टॅबमधील जी मार्गदर्शक पुस्तिका या सब टॅबवर दिलेली आहे. त्याचबरोबर वेबसाईटवर स्काफचं मूल्यांकन लिंक पण या ठिकाणी दिलेली. या लिंकवर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपणास जे लॉग इन पेज ओपन होते, लॉग इन पेजला दोन टॅब देणे, खाते तयार करा आणि लॉग इन. या ठिकाणी पहिल्यांदा जेव्हा आपण शाळेचं रजिस्ट्रेशन करणार आहोत त्यावेळेस खाते तयार करायचं बोलायचं, या टॅबवर क्लिक करायचं. यानंतर जर आपण खाते तयार केलं असेल तर लॉग इन टॅबवर जायचं. आता खाते तयार करा टॅबवर क्लिक केल्यानंतर आपलं सर्वप्रथम वरील बाजूस मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेचा अधिकृत ईमेल ID जो शाळेचा असेल तो संकेतस्थळ बनवण्यात आलेला. त्यानंतर आपला पासवर्ड आहे तो 8 अंकी किंवा अक्षरी पासवर्ड विसरल्यास फॉरगॉट पासवर्डचा पण या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलेला आहे. दिलेल्या अधिकृत मेल ID वर तो रिसेट करता येणार आपल्याला. तसंच खाली दिलेल्या टॅबवर मुख्याध्यापक यांनी क्लिक करावे आणि संकेतस्थळासाठी 8 अंकी किंवा अक्षरी पासवर्ड तयार करायचा. तर पासवर्ड तयार केला, त्यानंतर संकेतस्थळासाठी तयार केलेला पासवर्ड पुन्हा नमूद करून त्या पासवर्डची खात्री करायची.
नंतर हे वरचे बाबी पूर्ण झाल्यानंतर खाते तयार करा हा टॅब दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. संकेतस्थळास आपलं खातं तयार झालं असेल त्यानंतर पुढील पेज ओपन होईल. आता पुढील पेज ज्यावेळेस ओपन होणार त्यावेळेस आपल्या शाळेचा युडायस नंबर जो 11 आहे तो टाकायचा. आपल्या शाळेचा युडायस नंबर हाच आपला युजर नेम असणार आहे. त्यानंतर खालील टॅबमध्ये मुख्याध्यापक यांनी युडायस पोर्टलला जो काही आपला मोबाईल नंबर क्रमांक नमूद केलेला असेल तोच या ठिकाणी टाकायचा. मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक हा संकेतस्थळासाठी पासवर्ड असणार आहे. आता वरील दोन्ही बाबी पूर्ण केल्यानंतर आपल्या शाळेची माहिती मिळवा हा टॅब ओपन होईल, त्यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर पुढचं पेज ओपन होणार. आता हे पुढील पेज ओपन झाल्यानंतर आपल्या शाळेचा तपशील म्हणजे माहिती, युडायस नंबर दिसणार, शाळा, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा, URC वगैरे जे काय असेल ते त्यानंतर दिसणार आहे. जर तपशिलात काही सुधारणा करायची असल्यास किंवा दुरुस्ती असेल तर केंद्र प्रमुखाशी संपर्क साधायचा आहे किंवा मागे ज्या टॅबवर क्लिक करायचं आणि मागे गेल्यानंतर ओपन झाल्या टॅबवर योग्य ती माहिती भरायची आणि आपल्या शाळेच्या तपशिलाच्या खाली शाळा बदला हा पण एक टॅब देण्यात आला. यामुळं यावरती जर शाळा बदलायचा काय ऑप्शन असेल तर शक्यतो तर नसणार, असेल तर अपवादात्मक तर त्या ठिकाणी शाळा बदला या टॅबवर क्लिक करायचं आणि आपली शाळा बदलून मात्र शाळा बदल यापूर्वी संकेतस्थळावर पूर्वीच्या शाळेची भरलेली माहिती संपूर्ण माहिती आपोआप डिलीट होणार आहे. आता केंद्र प्रमुखांशी संपर्क साधल्यानंतर मुख्याध्यापक व केंद्र तसेच गट शिक्षण अधिकारी शिक्षण यांनी करायची कार्यवाही. या संकेतस्थळास युडायस व युडायसशी संलग्न मुख्याध्यापक यांचा मोबाईल क्रमांक पोर्टलवर नोंदणी करण्यात आला आहे आणि हा युडायस क्रमांक व मुख्याध्यापक यांचा युडायसशी संलग्न मोबाईल क्रमांक जुळत नसेल तर पोर्टलवर माहिती भरता येणार नाही. त्यासाठी म्हणजे जसं काय एखाद्या शाळेतले मुख्याध्यापक बदलीने किंवा अन्य कारण बदलले असेल, सध्याचे कार्यरत मुख्याध्यापक यांनी आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख यांच्याशी संपर्क साधून लेखी अर्जाच्या खालील नमुन्यात जो माहिती सादर करायची आणि संकेतस्थळ आवश्यक ते बदल करणं शक्य आहे. सदरील माहिती इंग्रजीमध्येच भरायची आहे. त्यासाठी हा एक जर शाळेचे मुख्याध्यापक जे आहेत ते बदली झाले असेल काही कारणास्तव नसतील तर त्या संदर्भातला हा एक या ठिकाणी एक्सेल दिलेली आहे. एक्सेल मध्ये भरून माहिती द्यायची आहे. यामध्ये शाळेचं नाव, शाळेचं युडायस नंबर, पूर्वीच्या मुख्याध्यापकाचं नाव, पूर्वीच्या मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर, सध्या कार्यरत असणाऱ्या मुख्याध्यापकाचं नाव आणि त्यांचा मोबाईल क्रमांक. आता केंद्र प्रमुख आणि त्यांनी आपल्या शाळेचे असे प्रस्ताव आलेले असतील अशा शाळांची यादी खालील नमुन्यात गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे सादर करायची आणि सदर माहिती इंग्रजीमध्ये एक्सेल फाईल फॉर्मॅटमध्येच द्यायची, अन्यथा या ठिकाणी कोणता बदल स्वीकारला जाणार नाही. तसं केंद्राचं किंवा वार्डचं नाव, शाळेचं नाव, शाळेचं युडायस क्रमांक, पूर्वीच्या मुख्याध्यापकाचं नाव, त्यांचा मोबाईल क्रमांक आणि सध्याच्या मुख्याध्यापकांचं नाव, सध्या कार्यरत असणाऱ्या मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक, अशा प्रकारे जे वरच्या लेवलचे पण आहेत ते या ठिकाणी दिलेले.
त्यानंतर जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी आपल्या जिल्ह्यातील शाळांचे प्रस्ताव आले असेल त्यांची शाळांची यादी बनवून SCERT Pune यांना जी मेल ID दिली आहे त्या मेल IDवर हे करायचे आणि त्यानंतर फॉर्मॅटमधून एक्सेलमध्येच फॉर्मॅट पाठवायचं आहे. अशा प्रकारे झालं. त्यानंतर तपशिलातील माहिती बरोबर असल्यास खालील माहिती बरोबर असल्यास बटन दाबा, पुष्टी करा, टॅब क्लिक. म्हणजे ज्या ठिकाणी आपण पाहिलं की लॉग इन करून आलो, आतमध्ये शाळेची माहिती पाहिली, शाळेची माहिती वगैरे बरोबर असेल, युडायसला जो काही आपला नंबर आहे तोच या ठिकाणी टाकायचा, चेंज झाले असेल आपण वरती प्रमाणे पाहिलं. आता त्याच्यानंतर पुढचं पेज ओपन होणार आहे. पुढचं पेज ओपन झालं त्यावरती 1 ते 128 मानक हे क्रमाने दिसणार आहे. आता शाळेला लागू असलेल्या मानकाची निवड करून त्यावर क्लिक करायचं आणि क्लिक केले असता पुढील पेज ओपन होतं. त्या पेजवर आपण सर्वात वर निश्चित केलेले मानक दिसेल, त्या खाली 1 ते 4 स्तर दिसतील. त्याच्यामध्ये स्तर प्रत्येक स्तर निश्चित करण्यासाठी प्रत्येक स्तराला लागू होणारी वर्णन विधाने देण्यात आली आणि शाळेची वस्तुस्थिती लक्षात घेऊन आपल्या शाळेसाठी लागू होणारं जे काही वर्णन असेल त्यांचं स्तर निश्चित करायचं आणि निवडलेल्या वर्णन विधानाच्या स्तरावर क्लिक करायचं. आता ते केल्यानंतर स्तर निश्चित झाल्यानंतर स्तरासाठी वस्तुस्थिती दर्शक पुराव्याची गुगल ड्राईव्हची लिंक त्यामधील टॅबमध्ये पोस्ट करायची आणि त्यानंतर सबमिट करायचे. आता गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्यासंदर्भात आपण एक याबद्दलचा एक प्रात्यक्षिकासाठी एक डेमोसाठी एक व्हिडिओ बनवूयात, पण सध्याला एक माहिती म्हणून आपल्या शाळेचा लागू असणारा वर्णन विधानाची सर्वप्रथम माहिती बघायची. त्यानंतर माहिती घेतल्यानंतर शाळेत लागू असणारा स्तर लक्षात घ्यायचा आणि स्तर लक्षात घेतल्यानंतर वस्तुस्थिती दर्शवणारा माहितीची PDF तयार, जसं काय फोटो, अहवाल आणि किंवा व्हिडिओ. त्यानंतर प्रत्येक मानकासाठी निश्चित करण्यात आलेले शाळेची वस्तुस्थिती दर्शवणारे कागदपत्र जसं यांची एकत्र स्वतंत्र PDF file किंवा फोल्डर तयार करून त्यास मानक क्रमांकाचे नाव द्यायचे. जसं समजा उदाहरणार्थ मानक क्रमांक 51 मुख्याध्यापक कक्ष, अशा प्रकारे त्यांना जे मानक क्रमांक असतील त्यानुसार नावं द्यायचे. आता PDF तयार केल्यानंतर PDF आपल्या शाळेच्या ईमेलशी संबंधित गुगल ड्राईव्हवर अपलोड करायची आणि आवश्यकतेनुसार लिंक तयार करा आणि त्यांना आपल्या ईमेल IDच्या ड्राईव्हवर संपादित म्हणजे त्यात कॅपॅसिटी संपुष्टात असल्यास म्हणजे जर स्टोरेज कमी वगैरे असेल तर ईमेल ID हा नवीन तयार करून त्याच्यावरून जे ड्राईव्ह किंवा लिंक आहे ती माहिती हे करायची. नंतर गुगल ड्राईव्ह मधून आपली त्या मानकासाठी तयार करण्यात आलेली PDF फाईलची लिंक कॉपी करून घ्यायची. गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेली PDF फाईलची लिंक कॉपी कर त्याच मानकासाठी बनवलेली लिंक केली आहे की याची खात्री करून मगच सावधानतेने किंवा बारकाईने पाहूनच मग करायचे. आता गुगल ड्राईव्ह लिंक करण्याची प्रक्रिया काय आहे, तर आपल्या गुगल अकाउंटला लॉग इन करायचे गुगल ड्राईव्हला. ते प्रत्येक मोबाईलमध्ये आता आपल्या शाळेचे ऑलरेडी ईमेल ID आहेतच, त्यानुसार जे ॲप आहे ते ओपन करायचं. नंतर शेअर पर्याय निवडायचा. निवडलेल्या फाईलवर किंवा फोल्डर्सवर राईट क्लिक करून आणि वरच्या मेनू बारमध्ये शेअर बटन वर क्लिक करायचं. तिथे सेटिंग, लिंकची सेटिंग कशी बदलायची, पॉपअप विंडो दिसेल, तिथे गेट लिंक किंवा लिंक मिळवा यावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्या समोर तीन पर्याय नाही. एक रिस्ट्रिक्टेड म्हणतो फक्त व्यक्तींना, काही व्यक्ती, तुम्ही ज्या व्यक्तींना परवानगी दिली त्यांनाच बघता येईल. एनी वन विथ the link म्हणजेच ही सेटिंग निवडल्यास लिंक कोणालाही या ठिकाणी ओपन करता येईल किंवा फाईल बघता येईल. लिंक कॉपी करा, यातून लिंक कॉपी या बटनावर क्लिक करायचं. तर लिंक पेस्ट करण्याची प्रक्रिया, यामध्ये लिंक पेस्ट करताना जी करायची ती जागा निवडा. म्हणजे ज्या मानकाला आपण हे करणार आहोत ती लिंक आहे, तिथून कॉपी केलेली लिंक आपण मानकाखाली दिलेल्या टॅबमध्ये तुमची जी लिंक आहे ती पेस्ट करा. उदाहरणार्थ कर्सर ठेवून राईट क्लिक करा आणि पेस्ट पर्याय निवडा किंवा कंट्रोल व्ही किंवा कमांड प्लस व्ही मॅक हे शॉर्टकट वापरून लिंक पेस्ट करता. आता गुगल ड्राईव्हची लिंक तयार होऊन पेस्ट केली जाईल. आता आपली माहिती फायनल सबमिट केल्यानंतर गुगल ड्राईव्हवर मानका संबंधित तयार केलेली फाईल अथवा फोल्डर कुठलाही बदल करू नये किंवा ती फाईल डिलीट करू अथवा बदल अथवा डिलीट केल्यास कार्यालय किंवा बाह्य मूल्यांकन त्रयस्थ संस्थे केल्या जाणाऱ्या मूल्यांकन ती फाईल उपलब्ध होणार नाही. त्यामुळे मूल्यांकन करताना अडथळा म्हणजे जे काही त्रयस्थ संस्थेकडून आपलं जे काही मूल्यमापन होणार आहे, मूल्यांकन होणार आहे, त्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यानंतर 11 मुद्दा, सर्व मानकाची वस्तुस्थिती दर्शक पुरावे दर्शक एकच PDF file तयार करू नये. तर प्रत्येक मानक म्हणजे 128 मानक आहेत, त्यानुसार जे आपल्या शाळेसाठी लागू आहेत त्यांची या ठिकाणी PDF file स्वतंत्र बनवायची. पेस्ट लिंक केल्यानंतर त्यासाठी खाली असलेला सबमिटवर हा टॅब, सबमिट करा हा टॅब ओपन, त्यावर क्लिक करा अशा प्रकारे आणि शाळेसाठी लागू असलेल्या सर्व मानकांची निश्चिती करून माहिती पूर्ण करा. एखाद्या मानकासाठी प्रतिसाद नोंदवून सबमिट केल्यानंतर आपल्याला नोंदवण्यात आलेल्या प्रतिसादात बदल करायचा असल्यास अथवा गुगल ड्राईव्हची लिंक बदलायची असल्यास ते आपण किती वेळा बदलू शकतो. त्यानंतर आपल्या शाळेसाठी लागू नसणाऱ्या मानकांसाठी वर्णन विधानाच्या खाली दर्शवण्यात आलेला लागू नाही किंवा या पर्यायावर क्लिक केलं तर लागू नाही पर्याय जर केला तर या ठिकाणी आपले जे फाईलची लिंक आहे ती पेस्ट करण्याची आवश्यकता, सबमिट टॅब आपोआप ओपन होणार आहे. आता आपल्या शाळेसाठी कोणते मानके लागू आहेत किंवा नाही ते या ठिकाणी खाली तक्ता दिला, त्या तक्त्यामध्ये देण्यात आले. आता या ठिकाणी तक्त्यामध्ये पाहू शकतो शाळेच्या प्रकारे लागू असणारे नसणारे मानक क्रमांक, लागू असणारी एकूण मानके, लागू नसणारी असणारी मानके आणि एकूण मानके. आता आपल्याला माहिती आहे की एकूण टोटल आपल्याकडे 128 मानक आहेत. आता प्राथमिक शाळा पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवी आणि ज्या ठिकाणी वसतिगृह नाही त्या ठिकाणी आपण पाहू शकतो लागू नसणारे मानक क्रमांक 4, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 26, 63, 64, 65, 66, 73 आणि 74 अशी जी एकूण लागू नसणारी मानके ते 15 आहेत.
आणि लागू असणारी मानके ती टोटल 128 15 गेली म्हणजे 113 मानकं पहिली ते चौथी वसतिगृह नसेल तर त्या ठिकाणी. आता प्राथमिक शाळा 1 ते 4 किंवा 1 ते 5 साठी वसतिगृह असल्यास या ठिकाणी लागू असणारे मानक कोणते तर 4, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 26, 73 आणि 74 असे 11 मानके या ठिकाणी लागू असणार आहेत, लागू नसणार आहेत एकूण मानकं. आणि अशा प्रकारे त्यातून 11 गेले म्हणजे 117 मानकं. आता प्राथमिक शाळा जे काही पहिली ते सातवी किंवा पहिली ते आठवी वसतिगृह नसेल तर त्या ठिकाणी 128 पैकी 14 मानकं आहेत. 14 मानकं नसणार, त्यामुळे 114 मानकांचीच माहिती या ठिकाणी आपणास भरायची. त्यामध्ये कोणते मानकं नसणार आहेत तर 14, 4, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 63, 64, 65, 66, 73 आणि 74. आता जर या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये 1 ते 7 किंवा 1 ते 8 मध्ये वसतिगृह असल्यास या ठिकाणी 10 मानकं या ठिकाणी नसणार आहेत. तर त्या 128 10 गेले म्हणजे 118 राहिले. माध्यमिक शाळा 5वी ते 10वी किंवा 8वी ते 10वी किंवा 5वी ते 12वी वसतिगृह नसेल तर या ठिकाणी 128 पैकी 11 मानकं नसणार, त्यांचे मानक क्रमांक दिलेले आहेत. त्यानंतर माध्यमिक शाळांमध्ये 5वी ते 10वी, 8वी ते 10वी किंवा 5वी ते 12वी वसतिगृह असल्यास त्या ठिकाणी 7 मानकं नसणार आहेत आणि 121 मानकं या ठिकाणी 128 पैकी भरायचे आहेत आपणास. उच्च प्राथमिक शाळा मध्ये फक्त 11वी ते 12वी वसतिगृह नसेल तर या ठिकाणी 11 मानकं नसणार आहेत, 117 मानकं आपल्याला भरायचे आहेत. त्यामध्ये 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 63, 64, 65, 29, 30 अशा प्रकारे मानकं आहेत ते भरायचे. त्यांना उच्च माध्यमिक शाळा 11वी ते 12वी असे वसतिगृह असेल तर या ठिकाणी जे मानकं भरायचे नाहीयेत, लागू नसणारे मानक आहेत ते 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 7 असे 121 साधारणतः मानकं भरायचे 128 पैकी. अशा प्रकारे जी माहिती आहे ती आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी हा जो तक्ता पाहिला आपण यामध्ये पाहू शकतो की प्राथमिक शाळांमध्ये वसतिगृह नसेल तर बहुतेक शाळांमध्ये 1 ते 4 मध्ये जर आपल्या महानगरपालिकेमध्ये पण नाही आहेत, जर नसतील तर या ठिकाणी आपण पाहू शकतो. याचा आपण स्क्रीनशॉटही घेऊ शकता किंवा आपण जे युट्यूबचा व्हिडिओ त्यामध्ये लिंक बॉक्समध्ये याची ड्राईव्हची लिंक दिली, त्याच्यातून आपण सहज प्रकारे हे करू शकतो. पहिली ते आठवीसाठी पण आपण पाहिलं 128 पैकी 14 मानकं लागू नाहीत, म्हणजे 114 मानकांचीच आपल्याला या ठिकाणी नसल्यास माहिती भरायची. अशा प्रकारे ही माहिती आपणास भरून या ठिकाणी पूर्ण करायची. आता घटक वाहतूक सुविधा न पुरवणाऱ्या शाळांच्या बाबतीत या ठिकाणी जे आहे वाहतूक ज्या ठिकाणी ट्रॅव्हलिंग म्हणजे वाहतूक सुविधा देत नाही त्या ठिकाणी 92 हे मानक लागू नसणार आहे आणि शाळा केवळ मुलांची असल्यानं त्या ठिकाणी 99.
अशा प्रकारे आपल्या शाळेसाठी निश्चित करण्यात आलेल्या मानकांची व लागू नाही हे पर्याय निवडलेल्या मानकांसह 128 मानकांसह प्रतिसाद आपण समजा नोंदवला, मानकांची सगळी माहिती भरून झाली आपली 128, त्यापैकी लागू नाही वगैरे असे सगळेच 128 मानकांचा प्रतिसाद नोंदवला. पूर्ण सबमिशन की आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर जायचं. त्यानंतर पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढील पेज एक हमीपत्र येतं. या हमीपत्राचे या ठिकाणी काळजीपूर्वक वाचन करायचं आणि समोरील चेक बॉक्सवर क्लिक करायचं आणि हमीपत्राच्या खाली आपण नोंदवलेल्या व न नोंदवलेल्या मानकांची यादी येते आणि त्यानुसार शाळेसाठी निश्चित करण्यात आलेल्या मानकासाठी प्रतिसाद नोंदवलेला असल्यास व प्रतिसाद नोंदवलेल्या मानकांसाठी निश्चित करण्यात आलेल्या स्तरामध्ये बदल करायचा नसल्यास पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा टॅबवर क्लिक करायचं. आता याच पेजवर उजव्या कोपऱ्यात वरील बाजू सर्व मानके हा टॅब देण्यात, यामध्ये या टॅबवर जर क्लिक केला आपण तर आपल्याला दोन टॅब दिसतात, एक सर्व मानके आणि प्रतिसाद न नोंदवलेली मानके. यापैकी सर्व मानके हा पर्याय निवडल्यास आपणास कोण प्रतिसाद नोंदवलेली मानके व प्रतिसाद न नोंदवलेली मानके अशी एकत्रित यादी दिसेल. तर प्रतिसाद न नोंदवल्या टॅबवर क्लिक केल्यास प्रतिसाद न नोंदवले तेवढीच मानके, त्या सर्व मानकांचा प्रतिसाद आपण नोंदवणे आवश्यक आहे. आता पुढचं जे पेज असणार त्यामध्ये आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदवला गेला आहे व आपले मनपूर्वक असं अभिनंदन अशा प्रकारचा एक संदेश सर्वात वर येईल आणि त्यानंतर शाळेची संपूर्ण माहिती दिसेल. सर्वात खाली डाव्या बाजूला कोपऱ्यात बदल करू इच्छित हा टॅब देण्यात आला. यावर आपण क्लिक केल्यास आपल्या प्रतिसादात अजूनही बदल करायचा असल्यास आपण तो बदल आपल्या प्रतिसादात बदल करू शकतो. बदल केलेली माहिती ऑटो सेव्ह होईल. याच पेजवर आपल्याला आपला प्रतिसाद असे एक प्राप्त यामध्ये प्राप्त गुण आणि तसेच प्रतिसाद नोंदवलेल्या मानकांची संख्या, प्रतिसाद न नोंदवलेल्या मानकांची संख्या लागू नये असे निवडलेली मानकांची माहिती या ठिकाणी आपणास दिसेल. तसंच आपला प्रतिसाद पूर्ण नोंदवल्यानंतर आपल्या शाळेला प्राप्त झालेले गुण मुख्याध्यापक मार्गदर्शी दर्शवल्याप्रमाणे आपल्या शाळेला कोणती श्रेणी मिळेल याची खात्री करून घ्यावी व ती शाळेच्या दर्शनी भागात लावायची. आता स्वयंमूल्यांकन, बाह्य मूल्यांकन त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन करताना खालीलप्रमाणे स्तरनिहाय गुणदान करून संबंधित शाळेची श्रेणी निश्चित करण्यात येईल व एकूण गुणापैकी प्राप्त गुणावर आधारित श्रेणी करता येईल. आता यामध्ये एक हा पुन्हा एक तक्ता दिला, यामध्ये अनुक्रमांक, प्राप्त गुण आणि श्रेणी. तर जी काही SQAAFची श्रेणी आपण जी काही मानकं भरणार आहोत त्यानुसार आपली श्रेणी ठरते. 91 ते 100% असेल तर अ प्लस असणार आहे. 2 81 ते 90% असेल तर अ श्रेणी असणार आहे. 71 ते 80 असेल तर ब प्लस असणार आहे.
61 ते 70 असेल तर ब असणार आहे, 51 ते 60 असेल तर क प्लस असणार आहे आणि 50 पेक्षा कमी असेल तर या ठिकाणी क श्रेणी असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण जे काही SQAAF म्हणजेच जी काही माहिती भरणार आहोत ती माहिती भरताना योग्य ती काळजी किंवा जे काही मुख्याध्यापकांनी लक्षात घेण्याच्या गोष्टी आहेत की अगोदर काय पूर्वतयारी, माहिती भरण्याच्या अगोदर कशा प्रकारे गुगल ड्राईव्ह वरती जे काही फोल्डर आपण बनवणार त्यामध्ये आपले फोटो, PDF किंवा व्हिडिओ यांच्या लिंक वगैरे ज्या काही देणार आहात त्याची अगोदर पूर्वतयारी केल्यानंतरच ही माहिती भरायची. आणि ही माहिती भरताना मुख्याध्यापकांनी या ठिकाणी खूप काळजीपूर्वक व व्यवस्थित भरायची, कारण याचं जे स्वयंमूल्यांकन किंवा बाह्य मूल्यांकन हे त्रयस्थ पक्षाद्वारे केलं जाणार आहे. त्यामुळं या माहितीमध्ये 15% पेक्षा जास्त तफावत आढळण्यात येऊ नये अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी जे काही आपलं SCERT जे परिपत्रक आहेत, शासन निर्णय त्यामध्ये देण्यात आलेले. त्यामुळं त्यानुसार ही काही जी माहिती भरताना ती कशा प्रकारे काळजी घ्यायची ते आपण यामध्ये पाहिलं. तसंच यामध्ये असाच जी आपल्याला वेबसाईटवर जी माहिती आपण भरणार आहोत त्याचा डेमोच्या संदर्भात आपण एक नवीन दुसरा एक वेगळा व्हिडिओ बनवू. त्यामध्ये प्रात्यक्षिक लाईव्ह डेमोमध्ये आपण कशा प्रकारे मानकं भरणार आहोत, कशा प्रकारे गुगल ड्राईव्ह ला फोल्डर क्रिएट करायचं, कशी कॉपी करायची आणि जे वेबसाईटवर जे ते त्या मानकाच्या संदर्भात जी काही लिंक असेल ती कशा प्रकारे पेस्ट करायची या संदर्भात आपण त्यामध्ये सविस्तर अशा प्रकारची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.